जातीय तेढ निर्माण करणाऱ्या रामगिरी महाराजवर कारवाई करा. मेहकर शहरातील मुस्लिम समाज बांधवाची पोलीस विभागाकडे मागणी. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन धर्मियांमध्ये जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक कलह द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरला बेट यांच्यावर गुन्हा दाखल करून तातडीने कारवाई करा अशी मागणी मेहकर शहरातील मुस्लिम समाज बांधवांकडून करण्यात आली आहे. आज एकोणीस ऑगस्ट रोजी मेहकर शहरातील सर्व मुस्लिम समाज बांधव नगरपालिकेच्या आवारामध्ये एकत्रित जमा झाले होते. त्यानंतर त्या ठिकाणावरून शांततेच्या मार्गाने रॅली काढून पोलीस स्टेशनमध्ये पोलीस विभागाला निवेदन देऊन दोन समाजामध्ये वादविवाद झाले नाही पाहिजेत. स्वातंत्र्य काळापासून मुस्लिम समाज बांधव शांततेच्या मार्गाने राहत आहेत. हिंदू मुस्लिम समाज बांधव गुन्ह्या गोविंदाने राहत असून केवळ राजकीय फायदा घेण्यासाठी अशी समाजविघातक वक्तव्य करण्यात येत आहेत. त्यामुळे अशी वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी पोलीस विभागाकडे करण्यात आली आहे. यावेळी मेहकर शहरातील सर्व मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते.
पब्लिक ऐप में है ना सर अपने?
हाँ.
पब्लिक ऐप में आता ना.
ये सब पब्लिक का पीछे पीछे उनके निवेदन दो. सब अपने अपने नाम बोलो, नाम बोलो, नया देव लगे तो.
अभी यहाँ ये निवेदन खत्म हो गया करके कोई नारा नहीं देगा, कोई आवाज नहीं करेगा. मेहरबानी करके जैसे शांति से अपन आए वैसे शांति से ऐसे जाना.
चौकों में गर्दी मत
चौकों में इसमें उसमें कोई दांगड़ो करो मत, बिगर वजह कोई नारा दो मत.
और जब कहीं भानगड़ भी होती है तो वहाँ कहीं जाओ मत और खड़े भी मत रहो. जो जो जैसा करेगा वो प्रशासन जाने और वो जाने, तुमने बीच में जाना भी नहीं और किसको बोलना भी नहीं. अब कानून कानून का काम करेगा. इधर से चले जाओ, इधर से.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.